जय शिवराय मित्रांनो, आज आपण आपल्या सोयाबीनच्या पिकात आहे. सोयाबीनविषयी थोडीशी एक माहिती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माहिती जर आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय होतं, व्हिडिओ बरेचसे लोक शेवटपर्यंत बघत नाही, त्याच्यामुळे आज हे पहिल्यांदाच सांगतो की व्हिडिओ आवडल्यानंतर तुम्ही व्हिडिओला लाईक करत चला. माहिती जर आवडली तर ही माहिती तर तुमच्या मित्रांना, शेतकरी मित्रांना अवश्य शेअर करा. सोयाबीनमध्ये काय होतं, महत्त्वाचा जो टप्पा असतो तो म्हणजे फुलं आणि शेंगा ज्यावेळेस लागत असतात त्या टायमाला. तसंच सोयाबीनमध्ये सोयाबीनचं पीक जर चांगल्या पद्धतीने आपल्याला घ्यायचं असेल तर त्यामध्ये आपल्याला त्याची व्हरायटी चांगल्या पद्धतीने निवडणं गरजेचं असतं. सध्या टॉपमध्ये व्हरायटी जर म्हटलं तर आपण KDS 726 असेल, ज्याला आपण फुले संगम म्हणतो, ती एक नंबरची व्हरायटी. अजूनही वेगवेगळ्या व्हरायटी मार्केटमध्ये आहेत, पण काय होतं, बरेचसे शेतकरी काय करतात, पिशवीचं बियाणं दुकानातून नवीन दरवर्षी बियाणं आणतात. आणल्यानंतर बऱ्यापैकी शेतकऱ्यांची फसवणूक होते. वेगवेगळ्या म्हणजे जे चांगली व्हरायटी असेल त्या व्हरायटीच्या नावाखाली दुसऱ्याच कोणत्या तरी एका व्हरायटीचं बियाणं शेतकऱ्यांच्या नशिबी मारलं जातं, त्यामुळे उत्पन्न कमी येतं, चांगलं उत्पन्न येत नाही, तर हा प्रॉब्लेम येतो. त्यामुळं एक माहिती अशी शेअर करायची की काय होतं, तुम्ही जे दुकानातून जरी बियाणं आणलं तरी ते बियाणं पुढं लॅबमध्ये तयार होत नाही, ते शेतकऱ्यांच्या याच्यातच तयार होतं. ते चांगल्या पद्धतीचं बियाणं फक्त गोळा केलं जातं, त्याला चाळा मारला जातो आणि तेच तुम्हाला गोणीमध्ये भरून 25 किलोच्या पॅकिंगमध्ये तुम्हाला ते विकलं जातं. त्याचा रेट वाढतो. जे सोयाबीन तुम्ही आज 40-45 रुपये किलोने विकताय तेच तुम्हाला 100 रुपये किलोने घ्यावं लागतं. फुले संगम असेल किंवा फुले किमया असेल, अशा वेगवेगळ्या ज्या राहुरी विद्यापीठाच्या ज्या चांगल्या व्हरायटी आहेत त्या व्हरायटींच्या नावाखाली कुठलंही बियाणं विकलं जातं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची बऱ्यापैकी फसवणूक होते. आता आपण जे आपलं सोयाबीनचं बियाणं हे फुले संगम हे राहुरी कृषी विद्यापीठातून आपण जाऊन आणलेलं होतं. 4 वर्षापूर्वी हे बियाणं आणलेलं आहे. 4 वर्षापासून आपण बियाणं चेंज केलेलं नाही. तेच बियाण्यातलं आपण घरीच चाळा मारून 50 किलो बियाणं दरवर्षी ठेवीत असतो आणि 3 एकराची पेरणी दरवर्षी आपण करीत असतो. 3 एकराला 50 किलो बियाणं भरपूर होतं, तेवढं लागत पण नाही. 16 ते 17 किलो एकरी बियाणं लागतं पेरणीसाठी. तर बरेचसे शेतकरी म्हणले होते नाही नाही उतार कमी होतो, त्यासोबतच फुलं कमी लागतात, ॲव्हरेज भेटत नाही. गेल्या वर्षीपर्यंत मागच्या 3 वर्ष, आता हे चौथं वर्ष आहे, तिन्ही वर्षी आपल्याला एकरी 11 ते 12 क्विंटलचा उतार आपल्याला सोयाबीनमध्ये भेटलेला आहे. ह्या वर्षीही सोयाबीनचं पीक चांगलं आहे. मध्ये पावसाने थोडासा गॅप टाकला होता, आता फुलं लागायचा काळ आहे, कारण साधारणतः माझ्या मते आता पेरणी झालेला एक 55, 52-53 दिवस झालेले आहे, म्हणजे फुलाचा काळ आहे. 45 दिवसाच्या पुढे सोयाबीनला फुल चालू होतं. चांगली वाढ वगैरे आलेली असेल तर 45 दिवसापासून ते 70 दिवसापर्यंत हा फुलाचा काळ असतो. त्याच्यानंतर 70 दिवस म्हणजे साधारणतः 2.5 महिन्यापर्यंत, म्हणजे 75 ते 80 दिवसापर्यंत शेंगा चांगल्या पद्धतीने सोयाबीनला लागत असतात. तर आता आपण फुलाच्या अवस्थेत असताना, सोयाबीन ज्यावेळेस फुलाच्या अवस्थेत असतं त्यावेळेस कोणते कोणते फवारणी करावी तेच आपण या ठिकाणी पाहणार आहे. आणि आपलं 4 वर्ष, चौथ्या वर्षी आपण हे बियाणं आपण घरचंच बियाणं पेरतोय, तर त्याला फुलं कशा पद्धतीने ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला दाखवतो तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा प्लॉट पाहू शकता. टोटल 1 एकराचा हा प्लॉट आहे आपला सोयाबीनचा. तुम्ही जर पाहिलं तर हे बघा, फुलांची संख्या तुम्ही पाहू शकता, चांगल्या पद्धतीने फुलांची संख्या आहे. मध्ये थोडा पावसाने ताण दिला होता, पण आता थोड्याफार प्रमाणात पाळ्या येऊ राहिल्यात. मुंबईला वगैरे घाटमाथ्यावरती पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे पाळ्या येतात, त्याच्यामुळे सध्या बरं आहे, पण अजून थोड्या पावसाची आवश्यकता आहे. तुम्ही पाहू शकता चांगल्या पद्धतीने फुलं लागलेले आहे, फुटवे पण आहेत, पण तरी दरवर्षीपेक्षा थोडं फुटव्याचं प्रमाण कमी, कारण मध्ये ज्यावेळेस फुटवा व्हायचा होता त्यावेळेस पाण्याचा थोडा ताण पडला. एक महिनाभर पाऊस म्हणजे पोटभर पाऊस होत नव्हता. तर आता सांगायचं काय, तर आता याला काय केलं होतं, तर मध्ये एक पाळी होऊन गेली होती, त्यावेळेस आपण एक फवारा याच्यासाठी घेतला होता. फुलं अवस्थेत असताना फुलाची चांगली झाडाची वाढ पण झाली पाहिजे, फुलगळ पण नाही झाली पाहिजे आणि फुलांची संख्या पण वाढली पाहिजे. त्यासाठी आपण कोणता स्प्रे घेऊ शकतो? तर शक्यतो सोयाबीनला तुमचं काळोखी चांगली असेल, वाढ चांगली असेल तर नत्राची गरज नसते. जर समजा जर तुमच्या पिकात थोडंफार प्रमाणात कुठे पिवळकी असेल, वाढ पण एवढी खास नसेल, तर तुम्ही 13-40-13 ह्या ग्रेडचा वापर करू शकता. याच्यामध्ये काय होतं, तिन्ही घटक येतात, त्याबरोबर फॉस्फरसचं प्रमाण जास्त असतं. त्याच्या फुलासाठी, फुलाच्या वाढीसाठी किंवा फुल जास्त प्रमाणात येण्यासाठी आणि फुलगळ थांबवण्यासाठी फॉस्फरस महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे 13-40-13 हे एक बॅलन्स न्यूट्रिशन आहे. त्याच्यामुळे काय होतं, फॉस्फरस चांगल्या पद्धतीने जातं. तुमच्या पिकाला जर थोड्याफार प्रमाणात पिवळकी असेल तर त्या पिवळकी पण थांबते आणि थोड्याफार प्रमाणात वाढ पण होते, कारण त्याच्या नत्राचं 13% प्रमाण असतं, 40% फॉस्फरस आणि पोटॅश 13% असतं. तर अशा पद्धतीने हे एक बॅलन्स NPK घटक आहे. त्यासोबतच थोड्याफार प्रमाणात बोरॉन, म्हणजे तुम्ही डायरेक्ट मायक्रोन्युट्रिएंट घेऊ शकता. चांगल्या चांगल्या कंपन्यांचे मायक्रोन्युट्रिएंट मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला जे उपलब्ध होईल ते तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. जे तुम्हाला सुटेबल असेल, ज्या कंपनीचं तुमच्या गावात शेजारच्या कृषी सेवा केंद्रात जाऊन तुम्ही जे तुम्हाला उपलब्ध होईल ते घेऊ शकता. आणि त्यासोबतच आळीसाठी एमएमॅक्टिन बेन्झोएटचा तुम्ही वापर करू शकता. तुम्ही जर पाहिलं तर आपल्या प्लॉटमध्ये आपण स्प्रे घेतलेले एक 8 दिवस झालेले आहे, सध्या 8 दिवस झालेले आहे आणि स्प्रेची गरज पण असते. स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला थोडासा फरक जाणवतो. आपलं घरचं बियाणं असून देखील एकरी फक्त 16 किलो बियाणं आपल्याला या ठिकाणी पडलेलं आहे आणि अतिशय उत्तम उतार आपल्याला भेटलेला आहे. घरच्याच आपल्या बियाणं जे असेल त्या बियाण्याला चाळा मारून व्यवस्थित ठेवून द्यायचं. तेच बियाणं आपण दरवर्षी मागच्या 3 वर्षापासून पेरत आलेलो आहे. हे पहिल्या वर्षी आपण राहुरी कृषी विद्यापीठातून फुले संगमचं बियाणं आणलं होतं. तर तुम्ही पाहू शकता उतार पण चांगला आहे, वाढ पण चांगली आहे. कांद्याचा प्लॉट होता आधी, कांद्याचा पिवळा असल्यामुळे खत कांद्याला भरपूर असतं, त्याच्यामुळे वर खत आपण दुसरं काही टाकलेलं नाही, ना युरिया टाकला, ना 10-26, ना DAP टाकला, 1840 वगैरे काहीच घेतलेलं नाही. पेरणी झाली, पेरणीनंतर फक्त आणि फक्त एक स्प्रे घेतलाय. त्याच्यानंतर आपण स्प्रे घेतला होता तो कोणता, आपल्या सोयाबीनची वाढ चांगली होती, नत्राची गरज नव्हती, कारण जास्त प्रमाणात नत्र गेल्यानंतर 2 पेऱ्यामधलं अंतर वाढत जातं. तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर बघा, 2 पेऱ्यामधलं अंतर आपलं अजिबात जास्त नाही. या ठिकाणी पहा तुम्ही, दोन पेऱ्यामधलं अंतर जास्तीत जास्त 2 इंच पाहिजे. त्याच्यापेक्षा जर जास्त अंतर झालं तर सोयाबीनची अनावश्यक उंची वाढत जाते आणि त्यामुळं शेंगांचं प्रमाण कमी राहतं. त्यामुळे नत्र देण्याची गरज नव्हती. त्याच्यामुळं आपण याच्यामध्ये 05234चा स्प्रे घेतलेला आहे. ज्यावेळेस तुमच्या सोयाबीनची हाईट चांगली असेल तर त्यावेळेस तुम्ही 05234चा देखील स्प्रे घेऊ शकता. 05234मुळे देखील फुलगळ थांबते, दोन पेऱ्यामधलं अंतर कमी होतं आणि फुलांची संख्या जास्त प्रमाणात वाढते. दुसरी एक ग्रेड आहे कोरोमंडल कंपनीची 2828. ही पण अत्युत्तम ग्रेड आहे. फुटवा चांगल्या पद्धतीने काढते, वाढ काळोखी पिकाला टिकून ठेवते. जर थोडीफार प्रमाणात पिवळकी असेल, वाढ कमी प्रमाणात असेल तर तुम्ही याचा वापर करू शकता. फुलांची संख्या देखील चांगल्या पद्धतीने निघते. ही देखील ग्रेड चांगली. वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळे ग्रेड तुम्हाला मार्केटमध्ये भेटतील, पण ह्या ग्रेड अत्युत्तम आहेत, चांगले आहेत, चांगला रिझल्ट देणार आहेत. तुम्हाला पाहिजे त्या तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत ॲडव्हान्स पेस्टिसाईडच्या देखील ऑक्साईड फॉर्ममधल्या देखील चांगल्या ग्रेड आहेत, त्या देखील तुम्ही त्यांचा देखील वापर करू शकता. आणि त्याच्यासोबत एक कीटकनाशक तुम्हाला जे म्हणजे इमॅमेक्टिन बेन्झोएट एकदम बेस्ट आहे, कारण 10 टाक्याचं औषध तुम्हाला फक्त 200 रुपयात भेटतं. म्हणजे 10 टाक्या म्हणजे एकरी फक्त 200 रुपयाचा खर्च तुम्हाला येतो. आपल्याला उत्पादन खर्च देखील मापात ठेवायचा आहे. त्यासोबत 1 किलो तुम्ही कोणतीही ग्रेड घेऊ शकता, 2828 घेऊ शकता, 1340 13 घेऊ शकता किंवा 05234 घेऊ शकता. 200 रुपये किलोने कोणतीही ग्रेड भेटेल. 400 रुपये हा खर्च आणि मायक्रोन्युट्रिएंटचा 200 रुपये खर्च, असा 600 रुपये खर्च. स्टिकर स्प्रेडर किंवा स्टिकर घेण्याची गरज नाही. तुम्हाला वाटलं तर घ्या. पाऊस जर असेल तर स्टिकर अवश्य घ्या. पावसाचं प्रमाण वातावरण नसेल तर स्टिकर घेण्याची देखील काही गरज नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही जर स्प्रे घेतला, तुमचं शेत जर पहिले कांद्याचं असेल तर कुठल्याही प्रकारचं एक्स्ट्रा खत घेण्याची गरज नाही. उत्पादन खर्च आता आम्ही कुठल्याही प्रकारचं एक्स्ट्रा खत न घेताही यावर्षी देखील 10 क्विंटल प्लस आपल्याला उत्पादन निघणार आहे. ज्यावेळेस दाणा भरेल त्यावेळेस दाणा भरण्याच्या अवस्थेत आपल्याला पाण्याची जर गरज पडली तर पाणी देणं गरजेचं आहे. पाऊस जर वेळेवरती झाला तर त्याची देखील गरज नाही. पाण्याचं नियोजन आपण जर व्यवस्थित ठेवलं तर पीक व्यवस्थित निघतं, काही अडचण येत नाही. तेवढं पाण्याचं नियोजन आपल्याला बघणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस दाणा भरण्याच्या अवस्थेत असेल त्यावेळेस पोटॅशियमसाठी 13-0-45 ज्याच्यामध्ये आपल्याला ती ग्रेड एक जाणं गरजेचं आहे. ज्यावेळेस दाणा भरणार असेल आपला, पाऊस जर चांगल्या पद्धतीने झालेला असेल, नसेल झालेला तर आपल्याला पाटपाणी देणं शक्य असेल तर पाटपाणी स्प्रिंकलरच्या मदतीने शिपणं गरजेचं शक्य असेल तर स्प्रिंकलरच्या मदतीने तुम्ही शिपू शकता. आणि त्याचा वापर करून स्प्रिंकलरने किंवा पाटपाणी दिल्याच्या नंतर तुम्ही एक स्प्रे घेऊ शकता. जो शेवटचा स्प्रे तुमचा असेल त्याच्यामध्ये देखील एक अळीचा आपण इमॅमेक्टिन बेन्झोएट घेऊ शकतो किंवा कोराजन घेऊ शकता तुम्ही. जास्त प्रमाणात अळी असेल तर डेलिगेटचा देखील वापर तुम्ही करू शकता. तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे सोयीचं वाटेल ते घ्या. शक्यतो इमॅमेक्टिन बेन्झोएट जरी घेतलं तर चांगल्या पद्धतीने अळीचं नियंत्रण होतं. दुसरी गोष्ट, दाणा चांगला फुगवण्यासाठी आपल्याला पोटॅश जाणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्ही 13-0-45 ही ग्रेड घेऊ शकता किंवा पोटॅशियम सोनाईट ही ग्रेड देखील घेऊ शकता. अतिशय उत्तम रिझल्ट येतो. 13-0-45 मध्ये काय होतं, शेवटच्या दाणा फुगवण्याच्या काळात नत्राची थोडेफार प्रमाणात आवश्यकता असते. त्याच्यासोबत पोटॅश गेल्यानंतर अतिशय उत्तम रिझल्ट येतो 13-0-45चा.
किंवा पोटॅशियम सोनाईटचा देखील चांगला रिझल्ट आहे. या दोनपैकी कोणतीही एक रेट घेऊ शकता. त्याच्यासोबत तुम्ही बोरॉन जर घेतलं तर अतिउत्तम रिझल्ट येईल, दाणा चांगल्या पद्धतीने फुगेल. तर अशा पद्धतीने तुम्ही दुसरा स्प्रे घेऊ शकता जर शक्य झालं तर. शक्यतो स्प्रे घेताना चांगल्या पद्धतीने गमबुटं वापरा. गमबुटं वापरणं शक्य नसेल, विदाऊट गमबुटं सोयाबीनच्या रानात शिरू नका, कारण सापाचा वगैरे साप भरपूर प्रमाणात शेतात असतात, लक्ष देत नाही. त्यापासून संरक्षण म्हणून गमबुटाचा वापर करा. गमबुट नसेल तर ड्रोनच्या मदतीने तुम्ही स्प्रे घेऊ शकता. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर पहिले सांगितल्याप्रमाणे व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना पाठवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.